नमस्कार, मी Tushar bhabal. आज पुन्हा एकदा कुणकेश्वर भागात म्हणजेच इळये ह्या भागात गावात मी बजेटरीमध्ये प्लॉट आणलेले आहेत. मी जिथं उभा आहे हा डांबरी रोड आपण पाहताय आणि ह्या डांबरी रोडला लागून हा आपला प्लॉट आहे. हा प्लॉट संपूर्ण वरपर्यंत आहे. यात वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे प्लॉट आहेत. आता आपल्याला मी जो हा प्लॉट दाखवतो आहे हा प्ले प्लॉट आपल्याला मिनिमम दोन एकर, तीन एकर, पाच एकर याच्या पुढे आपल्याला जसा पाहिजे तसा तुमच्या गरजेनुसार आपल्याला देता येईल, पण मिनिमम दोन एकरच्या खाली विकता येणार नाही. आणि याचा रेट मालकाने सात लाख रुपये सांगितलेला आहे, परंतु जे दोन एकर, तीन एकर, पाच एकर घेणार असतील तर त्यांच्यासाठी निगोशिएबल नाही आहे. पण पाच एकरच्या वरती जे घेतील तर त्यांच्यासाठी पंचवीस हजार ते पन्नास हजार रुपये निगोशिएबल मालक येऊ शकतील अशी माझी खात्री आहे. आता मी आपल्या ह्या प्लॉटबद्दल सांगतो. हा प्लॉट मी ज्या रेटमध्ये देतो आहे तो वाजवी दर काय याची पुसटशी आपल्याला कल्पना येण्यासाठी सांगतो की माझ्या याच रोडला या रांगेत इथून जर समजा वीस मीटर चालत गेलं किंवा दहा मीटर चालत गेलं तर हे सगळे जे प्लॉट आहेत हे बारा लाख ते पंधरा लाख रुपये एकरने चाललेले आहेत. आणि हे बारा लाख पंधरा लाख रुपये चालत असताना मी आपल्याला सात लाख रुपयाने देतो आहे. आणि यात तू हे प्राईम लोकेशनला हा प्लॉट आहे, कारण मी आता जिथं उभा आहे याचं नाव इळये सुकेतळा असं लोकल नाव आहे. म्हणजे इथं या बाजूला सुकेतळा आहे, या बाजूला कुणकेश्वर मंदिर आणि या बाजूला मिठमुंबरी बीच आहे. म्हणजे या लोकेशनपासून कुणकेश्वर बीच हा चार किलोमीटर आणि मिठमुंबरी बीच हा चार किलोमीटर, म्हणजे चार चार किलोमीटरच्या अंतरावर दोन दोन बीचेस आहेत. आपण जर इथं घर बांधलं तर आपल्या पहिल्या माळ्यावरून समुद्र दिसायला काहीच हरकत नाही, कारण इथं लोकल लोकांशी बोलल्यानंतर त्यांच्याकडून मला ही माहिती कळली की समुद्र आहे तो इथं थोडी उंची वाढवली घराची बारा पंधरा फूट तर इथून समुद्र दिसेल. मुळात ही जमीन ही माती आणि कातळ मिक्स अशी आहे. आता जरा जमिनीचा थर दाखवा आणि आता इकडे दाखवा. ही जी झाडं आहेत ही जी झाडं आहेत ही झाडं ह्या जमिनीत पाणी असल्याचं सांगतात. इथं बघा लोकांनी एक बागा बगीचा लोकांनी कंपाऊंड टाकून बगीचे तयार करतात, बागा तयार करतात. ह्या भागात बऱ्याचशा बागा आहेत कलमाच्या आणि इथं लाईटीचं कनेक्शन आहे.
इथं लाईटीचा खांबा दाखवा. मी आपल्याला ज्यावेळी रेट सांगत असतो किंवा या भागातले ह्या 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 या रेटने मी देत असतो, त्यावेळी आपण आपल्या मनाच्या खात्रीसाठी इथल्या लोकल लोकांना किंवा इथल्या इथले जे कोणी जाणकार असतील त्यांना भेटून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुमच्या ही गोष्ट लक्षात आल्याशिवाय राहणार नाही की मी एकदम रिजनेबल रेटमध्ये दिलं आहे. तर ह्या भागात बारा लाख, पंधरा लाख, वीस लाख असे रेट चालू आहेत एकराचे. मी तर सात लाखांनी देतो आहे, कारण मी अशा रेटमधले प्लॉट आणतो की माझ्या लोकांना ते स्वस्त किमतीत पडतील आणि त्यांना त्यांचे पैसे जास्त जाणार नाहीत. हा त्याच्यामागचा उद्देश असतो. बऱ्याच लोकांना लोकेशन लक्षात येत नाही किंवा त्यांना त्यांच्या गावाकडून, म्हणजे जे मुंबईवरून येणार आहेत, पुण्यावरून येणार आहेत, त्यांना एक्झॅक्ट कुठे यायचं हे कळत नाही. त्यासाठी सांगतो, हा जो मी प्लॉट आणला आहे तो महाराष्ट्रातील कोकण या भागात सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यात इळेसडा या गावात आहे. इळेसडा लक्षात ठेवण्यापेक्षा इळेसड्याबरोबर इथं जे फेमस असणारं कुणकेश्वर मंदिर आहे, ज्याला दक्षिण काशी असं संबोधलं जातं, ते जरी लक्षात ठेवलं तरी तिथून ही प्लॉट हा तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुळात काय आहे, मी जे प्लॉट आणतो ते सिलेक्टेड प्लॉट आणतो. म्हणजे आता हा प्लॉट आहे, तर या प्लॉटमध्ये जिथं लवकर आंबा येतो अशा भागातला प्लॉट आहे, क्लिअर टायटल प्लॉट आहे आणि कमी रेटमध्ये आहे. माझ्याकडे कमी रेटमध्ये असल्यामुळे प्लॉट जास्त दिवस राहत नाही. आपण फोन करता येतो म्हणता, जर आपण शेड्यूल ठरवून जर याला टोकन वगैरे लावलं तर प्लॉट तुम्हाला मिळून जाईल आणि जर आपण डिले केलं तर तोपर्यंत जे लोक येतात त्यांना तो प्लॉट विकला जातो. आणि मग कारण माझा व्हिडिओ ताबडतोब इथून मी ज्यावेळी आज व्हिडिओ टाकला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला मिळेल असं नाही. कधी कधी काय होतं की व्हिडिओ माझा आठ दिवसाने तुमच्यापर्यंत पोचतो, एक महिन्याने पोचतो. पण आपण माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं, ऑल बटन दाबलं आणि बेल आयकॉन दाबलं तर मी आज बनवलेला व्हिडिओ आजच तुम्हाला मिळून जाईल. आणि मा मला असं वाटतं आपण अगोदर ह्या भागात या, इथला आजूबाजूचा परिसर बघा, प्लॉट बघा आणि नंतर इथं आजूबाजूला चौकशी करून ह्या भागातले रेट काय ते बघा. आणि ह्या सगळ्याची खात्री झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की खरोखर हा प्लॉट आणि हा रेट आणि हे सगळं रिजनेबल आहे तरच तो सौदा तुम्ही पक्का करा. हा जो प्लॉट आहे तो साधारण तीस पस्तीस एकरच्या रेंजमध्ये प्लॉट आहे. त्यामुळे मला संपूर्ण प्लॉट फिरून दाखवणं शक्य नाही, पण कसं आहे हे मी थोडंसं तुम्हाला कॅमेऱ्याने लुक्सने दाखवून देतो. तो तशा प्रकारे प्लॉट आहे आणि ज्यावेळी आपण प्रत्यक्ष याल त्यावेळी आपण प्लॉटवर फिरूच, त्यावेळी तुम्हाला आपल्याला वरपर्यंत जाता येईल, वरून अजून काय समुद्राचा नजारा दिसतो का तेही पाहता येईल.
माझं चॅनल आपल्याला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना पाठवा आणि अधिक माहितीसाठी माझ्या उजव्या कोपऱ्यात नंबर आहे, त्याच्यावर संपर्क करा. जर माझा नंबर लागला नाही तर मला व्हॉट्सअपवर मेसेज टाका आणि ज्या ज्यावेळी तुम्ही प्रॉपर्टीबद्दल मला विचारत असाल त्यावेळी त्या माझ्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट टाका. कारण काय होतं की मी भरपूर प्रॉपर्टीचे व्हिडिओ टाकल्यामुळे आपण म्हणता की मी देवगडची प्रॉपर्टी पाहिली, देवगडची प्रॉपर्टी पाहिली तर कुठली पाहिली आणि कुठल्या विषयावर बोलायचं हे मला समजून येण्यासाठी माझ्यासाठी आपण त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट टाका किंवा तो व्हिडिओ मला शेअर करा, मग आपल्याला त्याच्याबद्दल डिटेल माहिती देता येईल. धन्यवाद.